घरामध्ये जर कोणतंही शुभ किंवा मंगल कार्य जर घरामध्ये ठरलं असेल तर महादेवांचा हरभऱ्याची म्हणजेच चण्याच्या डाळीने अभिषेक करून, म्हणजेच ती डाळ त्यांना ओम शम शांभवाय नमः मंत्र लिहून देते. या मंत्राचा जप करत करत जर महादेवाला तुम्ही डाळ, चण्याची डाळ अर्पण केली आणि त्याचा अभिषेक केला तर कार्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी ह्या निर्माण होत नाहीत, कार्य हे निर्विघ्नपणे पार पडते. असा हा महादेवांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो, कारण की शिवशक्तीपासूनच सर्व प्रजेची, जनतेची निर्मिती आहे. त्यामुळे मंगल कार्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त झाल्याने ते कार्य अतिशय व्यवस्थित पार पडते. मंत्र लिहून देत आहे, तुम्ही करू शकता. जय जगदंबा.